पुरुष कुठल्याही प्रकारचा गोंधळ न करता पुरुष मंडळींना विनंती आहे, महिला भगिनी मोठ्या संख्येने सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या. आणि सर्वांच्या भावना तीव्र कालावधी या ठिकाणी घालवायचा आहे. म्हणून सर्वांना विनंती करतो की आपल्या महिला भगिनींना जागा द्या आणि सर्वांना शांततेत आणि शिस्तीत आपल्याला या ठिकाणी प्रदर्शन करायचं आहे.
या त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी यायचं आहे आणि इकडच्या हॉलमध्ये येऊन बसायचं आहे. सर्वप्रथम महामानवांना मी विनम्र अभिवादन.
आमची मागणी अशी आहे की आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये हे बंजारा, धनगर, इतर ज्या तत्सम जाती येतात, ते आमच्यामध्ये शिरकाव करत आहे, आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. आपण त्यांना आरक्षण मिळाले आहे अगोदर, त्यामुळं त्यांना आरक्षण देणं उचित नाही. त्याकरता आम्ही आज हो मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हा मोर्चा असा आहे की हा जरी थोडा जिल्हा लेवलचा असला, परंतु आता याच्यानंतर आम्ही मास लेवल मंत्रालयावर आम्ही धडकणार आहे आणि कदापि आम्ही त्यांना आरक्षण मिळू देणार नाही. आमचा अधिकार आहे आणि आमचा हक्क आहे आणि आम्ही कोणाला हिरावून घेणार नाही.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने बघतो आहात. हैदराबाद गॅजेटचा आधार घेत बंजारा समाजाने आम्ही अनुसूचित जमातीमध्ये येतो अशी जी ओरड सुरू केली आहे आणि त्याच माध्यमातून मोठमोठे मोर्चाचं आयोजन बंजारा समाजाने आणि धनगर समाजाने केलेले आहे. परंतु बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला इथे नम्रपणे सांगू इच्छिते की तुम्हाला आरक्षण देण्यामध्ये आमचा काहीही म्हणजे आमचा विरोध नाही आहे, परंतु आदिवासींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आदिवासींना त्यांना सोयी सवलती दिल्या, आणि त्यांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं, शिक्षणामध्ये आरक्षण दिलं. परंतु आपण जर विचार केला तर संविधानामध्ये बंजारा समाज हा कुठेही अनुसूचित जमातीमध्ये येत नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे. हे सरकार दिशाभूल करण्याचं काम करत आहे, आदिवासींना संपवण्याचं षडयंत्र करत आहे, हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि अनेक मागण्यांसह आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.